हेमंत सुटे साहेबांनी अरेंज केलेली आहे आणि या पत्रपरिषदेचा संदर्भ असा आहे की एका आंतरराष्ट्रीय संमेलन होत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल मिशनच्या माध्यमातून आणि हे doctor Babasaheb Ambedkar international convention centre, Kamthi road येथे होत आहे. याची थोडीशी पार्श्वभूमी मी सांगेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल मिशन या संस्थेची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली सालाच्या दरम्यान झाली आणि तेव्हापासून जगभरातील आंबेडकराईट जेवढे लोक असतील, जे समाजसेवा करत असतील, काही इतर कार्य करत असतील आर्थिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आणि आपल्या रोजगाराच्या क्षेत्रात, तर त्या सर्व आंतरराष्ट्रीय लोकांचा लोकांची ही मिशन आहे. आणि या मिशनमध्ये जगभरातील म्हणजे अमेरिकेपासून घेऊन तर आफ्रिकेपासून घेऊन तर युरोपपासून भारत, ऑस्ट्रेलिया, जपानपर्यंत सर्व लोक याचे सदस्य आहेत. जगभरात जवळपास साडेसहाशे लोक या संस्थेचे सदस्य आहेत जे आंबेडकराईट मुवमेंटला मानतात. सर्वात पहिली जी कॉन्फरन्स झाली होती ती मलेशिया येथे झाली होती. डॉक्टर पहिली मलेशिया क्वालालंपूर येथे पहिली कॉन्फरन्स झाली होती. त्यानंतर बाकीच्या कॉन्फरन्सचा आढावा माननीय हेमंत सुटे साहेब घेतीलच, पण आता ही एक अत्यंत महत्त्वाची कॉन्फरन्स या ठिकाणी होत आहे. त्याचे पाहुणे जे आहेत, पाहुण्यांच्याही संदर्भामध्ये सुटे साहेब आपणास मार्गदर्शन करतील. या पत्रपरिषदेला ॲड्रेस करणार आहेत हेमंत सुटे साहेब आणि सोबतच सुजित कुमार मोरमाडे हे या पत्रपरिषदेला उपस्थित आहेत. तर मी पूर्ण सूचना देण्यासाठी हेमंत सुटे साहेबांना विनंती करतो.
नमस्कार मित्रो. जसं मा डॉक्टर माने तुम्हाला सांगितलं आहे की ही कॉन्फरन्स हे होऊ घातलेली आहे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरमध्ये. याच्या अगोदरसुद्धा आम्ही दोन पत्रकार पत्रकार परिषदे घेतल्या आहेत. त्याच्यातनं आम्ही इत्यंभूत माहिती दिली होती आणि सर सरांनी जसं सांगितलं याच्यापूर्वी कुठे झाल्या होत्या ह्या कॉन्फरन्सेस. आतापर्यंत एक कॉन्फरन्स झाली, जसं त्यांनी सांगितलं क्वालालंपूरला झाल्या. आता आतापर्यंत तीन क्वालालंपूरला झाल्या आहेत, एक पॅरिसमध्ये झाली आहे आणि एक जपानमध्ये दोन झालेल्या आहेत आणि नागपूरमध्ये याच्या अगोदर एक छोट्या खाण्या स्वरूपात झालेली होती ती कॉन्फरन्स.
याचा उद्देश काय असतो? हा उद्देश हाच असतो की जगभरात जो आंबेडकरी डायस्पोरा पसरलेला आहे त्या डायस्पोराला एकत्र आणणे, त्यांची बांधणी करणे आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही एज्युकेशनवर खूप भर देतो. आजकाल बाहेर परदेशी पुष्कळसे विद्यार्थी जातात शिकायला, त्यांना एकदा परदेशी गेल्यानंतर त्यांना मदतीची फार गरज असते, तर त्यांना ज्या प्रकारची मदत लागते ती द्यायचा आम्ही प्रयत्न करतो. आणि जवळपास आता ह्यावेळेस जवळपास हजार एक विद्यार्थ्यांचं नेटवर्क आहे ज्यांना आम्ही मदत करतो. ही कॉन्फरन्स जी आता होते आहे याला जवळपास पस्तीस देशातले प्रतिनिधी आलेत ऑलरेडी नागपूरला. आज सकाळीच आम्ही तरी त्यांना भेटलो आणि मलेशियाच्या डेप्युटी मिनिस्टर कंडास्वामी त्यासुद्धा आल्या आहेत. त्यांचं नाव आहे सरस्वती कोंडास्वामी, त्या सकाळीच आल्या आहेत. प्रत्येक देशातून चांगलं कॉन्टिजंट आलं आहे आणि तीन दिवस आम्ही इथे संमेलन होणार आहे. तीन दिवसापर्यंत. उद्या त्याचं उद्घाटन आहे संध्याकाळी चार वाजता. दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी भरपूर चर्चा चर्चाक्षेत्र चालणार आहे आणि जितके प्रतिनिधी बाहेरून आले त्यांचे ते ते भाग घेणार आहेत त्या चर्चा चर्चासत्रामध्ये. आणि याबद्दल तुम्हाला आणखी काही प्रश्न विचारायचा असेल तर आम्ही सांगायला तयार आहोत.
साहित्य संमेलन कोण आहे? उद्घाटक कोण राहणार?
कंडास्वामी मॅडम, कंडास्वामी सर, हो त्यांच्याच हस्ते आहे.
त्यांच्याच हस्ते.
तर तुम्ही सांगितलं की सहाशेपेक्षा जास्त लोक याच्याशी जोडलेले आहेत, तर मग हे इंटरनॅशनल लेवलवर किंवा विदेशांमध्ये शिक्षण, उच्च शिक्षण घेण्याच्या दृष्टीनंही तिथं मार्गदर्शन केलं जाईल का किंवा केलं जातं का?
हो, म्हणजे सहाशे लोकांपेक्षा जास्त असतील ते आम्हाला ॲक्टिव्ह मेंबर आहेत, आम्हाला माहिती आहे. आणि ते सहाशे लोक शिक्षणाकरिता गेलेले नाही, ते ऑलरेडी तिथे एस्टॅब्लिश झालेले आहेत. शिक्षणाला तर दरवर्षी आम्ही दीडशे विद्यार्थी जवळपास पाठवतो. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची स्कॉलरशिप आहे ना S C S T O B C open कॅटेगरीसाठी, त्याद्वारे कमीत कमी शंभर विद्यार्थ्यांना आम्ही दरवर्षी पाठवतो, त्यांना योग्य प्रकार प्रकारे मदत करतो. तर विद्यार्थ्यांच्या पलीकडे प्रोफेशनल्स फार मोठ्या संख्येने आहेत, आय टीमध्ये आहेत, मेडिकल प्रोफेशनमध्ये आहेत आणि एज्युकेशन प्रोफेशनमध्ये ते लोक जुळलेले आहेत पुढे त्यामध्ये.
बरेचदा साहित्य संमेलनामध्ये पॉलिटिकली पण लोक येतात, तर यामध्ये बहुतेक यांच्याच हस्ते सगळं उद्घाटन होईल.
हो,
त्यामध्ये कोणी पॉलिटिकली इंटरफेरन्स आहे त्याच्यात?
पॉलिटिकल फक्त डॉक्टर मिलिंद माने आहेत त्याच्यामध्ये आणि ते ट्रू आंबेडकर आहेत म्हणून तिकडे येतात त्याच्यामध्ये.
नाही, कारण की आमचं पण म्हणजे विदर्भ साहित्य सं एक साहित्य संमेलन वर्धेला पण झालं होतं, त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांसारखे सगळ्या मोठ्या हस्त्या तिथे होत्या, म्हणून ते विचारणार.
तुम्हाला असं करून असं काय?
या कार्यक्रमाला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी भेट दिलेली होती, परंतु हिंद की चादर हा सव्वीस तारखेलाच कार्यक्रम असल्या कारणानं याच्या उद्घाटनाला ते येऊ शकणार नाही. याच्या आधी कोयासान जपानला ही हीच कॉन्फरन्स झाली होती. त्या कॉन्फरन्सला माननीय मुख्य देवेंद्र फडणवीस साहेब जपानला गेले होते आणि तिथे भला मोठा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं उद्घाटन देखील कोयासनला केलं होतं, याच कॉन्फरन्सच्या दरम्यान केलं होतं. तर ही जी आहे ही फार अत्यंत महत्त्वाचे लोक जगभरातील येतात आंबेडकराईट थॉटचे. आता आपण म्हणतो की भारत देशामध्ये डाऊन ट्रोडन्सवर अन्याय होत नाही, होतो. तसाच अन्याय जो आहे ना, आता जपानसारखंही जर राष्ट्रीय असलं तर तिथे देखील होतो. तिथे बुराकू बुराकू नावाची कमी कम्युनिटी आहे. तर बुराकू त्या कमी कम्युनिटीवर तिथल्या जपानीज लोकांकडूनही थोडेसे अन्याय अत्याचार होतात. तर ते लोकंसुद्धा जपानवरून या कॉन्फरन्ससाठी, कारण त्यांचे आता रिअल हिरो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत बुराकू लोकांचे जपानच्या, तर त्यांनीच तो तिथे पुतळा स्थापन केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तर ते सुद्धा या अशा कॉन्फरन्समध्ये येतात. मग आफ्रिकेचे काही लोक असो जे मूळ आफ्रिकेचे आहेत परंतु आंबेडकरी थॉट्सनी एनलाइटेड झालेले आहेत नेल्सन मंडेला यांच्यासोबत, तर ती लोकं येतात. बरीचशी शीख समुदाय जो आहे जो कॅनडामध्ये एस्टॅब्लिश झालेला आहे, पंजाबमध्ये आहे, तर अनुसूचित जातीचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारा आंतरराष्ट्रीय शीख समुदाय, म्हणजे अमेरिकेतून बरेचसे शीख लोक, पंजाबमधून आणि पॅन इंडियामधून प्रत्येक राज्यातून सर्व विविध जाती धर्माचे लोक यामध्ये येतात आणि आपलं शेअरिंग देतात आणि एकमेकांचं हे नेटवर्किंग जे आहे तर रोजगाराच्या संदर्भात, कल्चरच्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, स्पीचेस अँड रायटिंग, आपणास सांगतो की जगभरामध्ये हे स्पीचेस अँड रायटिंगची जी पुस्तकं आहेत ती पोचवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल मिशनच्या वतीनं झालेलं आहे. ही पुस्तकं म्हणजे बरीचशी एअर इंडियामध्ये जे पायलट काम करतात, एअर इंडियामध्ये क्रू काम करतात किंवा इंडिगो एअरलाईन्समध्ये क्रू काम करतात, तर ते आपापल्या पद्धतीने जेव जेवढं वजन त्यांना अलाव असतं तर ते आपल्या स्वतःचे दोन वस्तू कमी नेतील, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक पुस्तक घेऊन त्यांना देतील. अशा पद्धतीचं इंटरकनेक्शन पूर्ण जगभरामध्ये आहे. तर ह्या जगभरातील सर्व बुद्धिजीवी लोक यांचं संमेलन नागपुरामध्ये होतं. फारसा आम्ही त्याचा गाजावाजा केलेला नाही, होत नसतो सदा सहसापणे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी असलेल्या नागपूर शहरामध्ये जगभरातील हे सर्व बुद्धिवंत विचारवंत जमा होत आहेत आणि ही एक अत्यंत इंटेलेक्च्युअल लोकांचं, जागतिक इंटेलेक्च्युअल लोकांचं हे हा कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमाला मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळावी अशी एक आमची आपणास विनंती आहे. आपले पत्रकार महोदय, छायाचित्रकार त्या ठिकाणी येऊन आम्हाला प्रसिद्धी द्यावी, हा एक त्यातला भाग आहे. म्हणजे ह्या फंक्शनची ख्याती जी आहे केवळ महाराष्ट्रात नागपूर शहर एवढंच राह सीमित राहू नये, तर ती जागतिक स्तरापर्यंत जावी आणि पॅन इंडिया ती जरूर जावी अशी आमची इच्छा आहे.
आंबेडकरी थॉट्सच्या म्हणजे जे चाललं आहे कार्यक्रम झाला साहित्य संमेलन, याच्या स्पेशल आंबेडकरी थॉट्सवर कोणाचा डिबेट आपण मंचावर घेणार?
चर्चासत्र
आहे. यामध्ये जे पूर्ण विषय जे आहेत, विषयाला घेऊन ह्या ब्रॉशरमध्ये आम्ही पूर्ण माहिती की कोणते कोणते जी
नाही, चर्चासत्र लिहिलंय सर तुम्ही.
तेच त्याला.
चर्चासत्रामध्ये विषय काय हे नाही लिहिलं तुम्ही. कुठल्या विषयावर कोण काय भाष्य करणार किंवा एक विषय धरून.
प्रत्येकाला प्रत्येकाला एक वेगळे एक आलेले आहेत, त्यांना प्रत्येकांना एक वेगळे वेगळे विषय देण्यात आलेले आहेत. कारण जागा कमी असल्या कारणानं आम्ही प्रत्येकाचे विषय दिले. हा यातला प्रत्येक व्यक्ता त्याला आम्ही एक विषय दिलेला आहे, त्या विषयावर ते आपले विचार प्रकट करतील.
साहित्यिक पुरस्कार सोहळा आपण बघितला तर ह्या किती लोकांना देण्यात येणार, कोणत्या कोणत्या क्षेत्रातील लोकांना देण्यात येणार आहे?
हा जो पुरस्कार सोहळा आहे हा दोन हजार अठरापर्यंत देण्यात आला होता, पण दोन हजार अठराला राजू कांबळे सर आम्हाला सोडून गेले, तर तेव्हा तो डिस्कंटिन्यू झाला आणि त्याच्यानंतर कोरोनामध्ये आम्ही केलाच करूच शकलो नाही, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात पुस्तकं मागवणे आणि त्यांना त्यां वाचून काढणे, त्याचं परीक्षण करणे ते कठीण काम होतं. तर यावर्षी पाच वर्षानंतर आम्ही तो पुरस्कार सोहळा करणार होतो. जसं नेहमी होतं की सुरुवातीला आम्ही पुस्तकं मागवली, पहिले सहा महिने पुस्तकच नव्हती आली, दोन चार पुस्तकं आली होती. पण त्याच्यानंतर मग आम्ही पुन्हा दुसऱ्यांदा प्रेस कॉन्फरन्स घेतली तर शेवटच्या दोन महिन्यात जवळपास बावन्न पुस्तकं आली आमच्याकडे आणि ही बावन्न पुस्तकं वाचून दुरापास्त आहे लिमिटेड टाईममध्ये. तर आता जो पुरस्कार याच्यासोबत आम्ही करणार होतो तो एका महिन्यात आम्ही करणार होतो पुरस्कार. पुरस्काराचं स्वरूप असं आहे, पहिला पुरस्कार एक लाख रुपये आहे, दुसरा पुरस्कार मला वाटतं दोन पन्नास पन्नास लाखाचे आहे आणि दोन पंचवीस पंचवीस लाखाचे आहे, पंचवीस हजार सॉरी हजाराचे आहे. तर हा कार्यक्रम आम्ही एका महिन्यामध्ये करणार आहोत, कारण ते पुस्तक वाचूनच झाले ना आमच्याकडे, एवढे झाले पुस्तक.